नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील कामशेत पोलीस स्टेशन येथे सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता मावळचे कार्यकारी दंडाधिकारी, तहसीलदार तसेच प्रादेशिक परिवहन विभागाचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत कामशेत पोलीस स्टेशनच्या ताब्यात असलेल्या 20 दुचाकी बेवारस वाहनांचा कायदेशीर लिलाव करण्यात येणार आहे. तसेच वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे मंगळवार दिनांक 15 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता मावळचे कार्यकारी दंडाधिकारी, तहसीलदार तसेच प्रादेशिक परिवहन विभागाचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत 26 दुचाकी व चारचाकी बेवारस वाहनांची कायदेशीर लिलाव प्रक्रिया करण्यात येणार आहे. दोनही पोलीस स्टेशन मार्फत अपघातग्रस्त तसेच विविध गुन्ह्यात जप्त केलेल्या वाहनांबाबत मूळ मालकांनी ओळख पटवून वाहने घेऊन जाण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्याकरिता देण्यात आलेली मुदत संपल्या कारणाने उर्वरित वाहनांची लिलाव प्रक्रिया पार पडणार आहे. तरी सदर लिलावाकरिता नियोजित वेळेत त्या भागातील भंगार स्क्रॅप व्यावसायिकांनी आपल्यासोबत आधार card, shop act licence, GST नोंदणी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रांसहित बोली करण्यास हजर राहावे, असे आवाहन कामशेत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील व वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांनी केले आहे. सदर लिलावामध्ये विकत घेतलेली बेवारस वाहने भंगार स्क्रॅप व्यावसायिक यांना इतरत्र विकता येणार नाहीत किंवा वापरता येणार नाहीत. भंगार स्क्रॅप व्यावसायिकांनी सदर वाहने स्क्रॅप करणे बंधनकारक राहील, अशी माहिती दोनही पोलीस स्टेशन मार्फत देण्यात आली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.